नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे पुणे या शहरमधील जेवढे काही बीएमएस चे कॉलेजेस असतील त्यांचा स्ट्रे वेकेन्सी राऊंडला काय असू शकतो, एक्सपेक्टेड कट ऑफ, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय, तुमच्या मित्रांना शेअर करायचंय, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे स्ट्रे वेकेन्सी राऊंडसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो पुणे या शहरामधील बीएमएस कॉलेजेसचा. ओके, तर अजून पण जर लाईक केलं नसेल तर पटकन या ठिकाणी लाईक करायचंय. आता आपण बघूया पुणे या शहरमधील जेवढे काही बीएमएस चे कॉलेज असतील त्यांचा काय कट ऑफ गेले. ओके, तत्पूर्वी जर तुम्हाला स्ट्रे वेकेन्सीच्या पहिल्या राऊंडसाठी जर आमच्याकडून काउन्सिलिंग करायचे असेल, परफेक्टपणे जर लिस्ट असेल हवी असेल मित्रांनो, बघा आपण लिस्ट कशी देतो. बघा आपल्या लिस्टमध्ये जेवढे काही महाराष्ट्रातील कॉलेजेस असतात तिसऱ्या राऊंडला त्यांचा काय कट ऑफ गेले, म्हणजे चौथ्या राऊंडला तुमचा नंबर कुठे लागू शकतो हे तुम्हाला अगोदरच आमच्या लिस्टवरून कळणार. एवढे आम्ही तुम्हाला प्रॉपर लिस्ट देणार. जर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल तर मात्र चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. तुमची प्रॉपरपणे या ठिकाणी काय बनवून दिली जाणार, लिस्ट बनवून दिली जाणार. आता बघूया आपण जेवढे काही पुणे शहरातील जेवढे काही कॉलेजेस आहेत त्यांचा काय कट ऑफ गेले. तर सर्वात पहिले कॉलेजचा कोड आहे बघा एकतीस झिरो नऊ, कॉलेजचा कोड आहे बघा एकतीस झिरो नऊ, बीएसडी ट्रस्ट आयुर्वेदिक महाविद्यालय वाघोली पुणेचा हा कॉलेज आहे बघा. आणि या कॉलेजसाठी बघा कॅटेगराईज कट ऑफ यामध्ये दिलेले आहे बघा. ओके, तुम्ही या ठिकाणी बघू शकता ओपनला जी अलॉटमेंट झालेली आहे एक लाख एकोणचाळीस हजार चारशे सहा वरती झालेली आहे. ओबीसीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी अलॉटमेंट झालेली आहे एक लाख चौवेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट, विजयच्या कॅन्डिडेटला एक लाख त्रेपन्न हजार सहाशे चौवेचाळीस, एसईबीसीच्या कॅन्डिडेटला एक लाख त्रेचाळीस हजार सहाशे पाच, ईडब्ल्यूएसच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी जी अलॉटमेंट झालेली आहे एक लाख एकतीस हजार एकशे दहा, त्यानंतर एनटीबी साठी जी अलॉटमेंट झालेली दोन लाख पाच हजार नऊशे वीस, एनटीसी साठी जी अलॉटमेंट झालेली एक लाख बेचाळीस हजार अठ्ठ्याऐंशी, एनटीडी साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो एक लाख शेहेचाळीस हजार चारशे तेरा, एस सी साठी जी या कॉलेजला अलॉटमेंट झालेली दोन लाख पस्तीस हजार एकशे एकोणऐंशी वरती आणि एस टी साठी जी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी चार लाख पंचेचाळीस हजार दोनशे अडोतीस वरती. आता विद्यार्थी मित्रांनो हा आहे तुमचा एस एम एल तुमच्या कॅटेगरीवाईज दिलाय बघा आणि हा आहे तुमचा ऑल इंडिया रँक, म्हणजे शेवटचा कॅन्डिडेट या कॉलेजमध्ये एवढ्या ऑल इंडिया रँक आणि एवढ्या एस एम एल वरती काय झालंय त्याला सीट भेटले. आता स्ट्रे वेकेन्सी राऊंड साठी एक्सपेक्टेड कट ऑफ काय असू शकतो बघा, हा जो कट ऑफ दिसतोय तर ह्या रँक मध्ये जवळपास दहा ते पंधरा हजार रँकचा डिफरन्स पडणार. ओके, कारण स्ट्रे वेकेन्सीचा राऊंड आहे, सीट्स वॅकंट राहणारच आहे आणि खूप सारे विद्यार्थी जे असणार आहे प्रोसेसच्या बाहेर पडणार आहे. आता तेच विद्यार्थी इलिजिबल असणार ज्यांना अजून पहिल्या दुसऱ्या तिसऱ्यात कुठलीही सीट भेटलेली नाही, म्हणजे यामध्ये पंधरा ते वीस हजाराचा डिफरन्स पडू शकतो. जर तुमची रँक जवळपास येत असेल मित्रांनो तर स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडमध्ये शंभर टक्के तुम्हाला हा पुणेचा हा कॉलेज शंभर टक्के काय होणार या ठिकाणी अलॉट होणार. ओके, त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट सिटी कोणती हवी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुम्हाला ज्या तुम्ही जी सिटी कमेंट करणार त्या सिटीचे सगळे बीएमएस कॉलेजचे काय सांगणार आपल्या Next Step Maharashtraच्या युट्यूब चॅनलवरती कट ऑफ सांगणार. नेक्स्ट कॉलेज बघूया विद्यार्थी मित्रांनो.
बघा, पीडीए आयुर्वेद महाविद्यालय संशोधन केंद्र पुणे, पुणेचा कॉलेज आहे बघा. त्यानंतर ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख सत्तावीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, ओबीसी साठी अलॉटमेंट झालेली एक लाख छत्तीस हजार त्र्याण्णव, ईडब्ल्यू एस साठी अलॉटमेंट झालेली आहे एक लाख बावीस हजार तीनशे दहा, एस सी बी सी साठी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख चाळीस हजार सहाशे चार, विजयसाठी अलॉटमेंट झालेली बघा या ठिकाणी एक लाख पंचेचाळीस हजार अठरा, एन टी बी साठी कुठली अलॉटमेंट झालेली नाही या कॉलेजला. एन टी सी साठी जी अलॉटमेंट झालेली एक लाख तीस हजार पन्नास, एन टी डी साठी अलॉटमेंट झालेली एक लाख अडतीस हजार एकशे सव्वीस, एस सी साठी अलॉटमेंट झालेली मित्रांनो दोन लाख एकोणतीस हजार नऊशे ब्याऐंशी आणि एस टीच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झालेली चार लाख अठ्ठावीस हजार तीनशे त्रेपन्न वरती. जर तुम्हाला आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचे असेल मित्रांनो, आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल पेडमध्ये, तर तुम्ही या ठिकाणी हा जो नंबर आहे बघा, याच्यामध्ये जो नंबर दिसतोय nine six triple nine zero seven seven double zero या नंबरवरती मेसेज करू शकता. I am interested in paid counselling, सगळी माहिती तुम्हाला दिली जाणार. जर तुम्हाला आमच्यासोबत जॉईन करायचं असेल चौदाशे नव्याण्णव मध्ये तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क करू शकता. ओके, नेक्स्ट कॉलेज विद्या विद्यार्थी मित्रांनो एकतीस अकरा या कॉलेजचं कोड वन कॉलेजचं नाव आहे बघा सुमिताबाई शाह आयुर्वेद महाविद्यालय हडपसर पुणे, पुणेचा कॉलेज बघा. ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी एक लाख तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तर वरती झालेली आहे. त्यानंतर ओबीसी साठी जी अलॉटमेंट झालेली आहे एक लाख चौदा हजार दोनशे बावन्न वरती झालेली आहे. ईडब्ल्यू एस साठी जी अलॉटमेंट झालेली बघा एक लाख नऊ हजार सहाशे सदुसष्ट. बघा या कॉलेजला जे ईडब्ल्यू एस चा जो कॅन्डिडेट होता, ज्या कॅन्डिडेटनी ईडब्ल्यू एस या कॅटेगरीमधून काय केले, रजिस्ट्रेशन केले, पण त्याला जी सीट आहे ओपन कोट्यातून अलॉटमेंट झालेली बघा, त्याचा काय घेतलाय आपण या ठिकाणी रँक घेतलेला आहे मित्रांनो. ओके, एसईबीसी साठी जर बघितलं तर एक लाख बावीस हजार सातशे त्रेपन्न वरती अलॉटमेंट झालेली. विजयसाठी जर बघितलं तर या ठिकाणी एक लाख छत्तीस हजार एकशे तीन वरती अलॉटमेंट झालेली. एन टी बी साठी दोन लाख चार हजार आठशे तेवीस वरती, एन टी सी साठी या ठिकाणी एक लाख बावीस हजार एकवीस वरती, एन टी डी साठी या ठिकाणी एक लाख अठरा हजार पाचशे अडोतीस वरती, एस सी ला जी अलॉटमेंट झालेली दोन लाख सहा हजार तीनशे सदोतीस वरती, एस टीच्या कॅन्डिडेटला अलॉटमेंट झालेली या ठिकाणी चार लाख एकोणवीस हजार नऊशे पंचेचाळीस वरती कॅप राऊंड तिसऱ्याला ही अलॉटमेंट झालेली. ओके, त्यानंतर आपण नेक्स्ट कॉलेज बघूया. बघा पराटे पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज पुणे, पुणेचा आहे बघा. यासाठी अलॉटमेंट झालेली बघा ओपनला दोन लाख एकावन्न हजार आठशे पन्नास वरती झालेली बघा. ओबीसीच्या कॅन्डिडेटला या ठिकाणी दोन लाख सत्तावन्न हजार सातशे त्रेचाळीस वर झालेली. ईडब्ल्यू एस साठी दोन लाख बत्तीस हजार सहाशे सदुसष्ट, एस सी बी सी ला या ठिकाणी दोन लाख अडुसष्ट हजार पाचशे एकोणनव्वद, विजयच्या कॅन्डिडेटला दोन लाख चौसष्ट हजार चारशे पन्नास वर अलॉटमेंट झालेली तिसऱ्या राऊंडला. एन टी बी च्या कॅन्डिडेटला कुठली अलॉटमेंट झालेली नाही या कॉलेजला. एन टी सी साठी जी अलॉटमेंट आहे बघा दोन लाख चौपन्न हजार तीनशे पासष्ट, एन टी डी साठी जी अलॉटमेंट झालेली दोन लाख सत्तर हजार आठशे चार, एस सी ला जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीन लाख पंधरा हजार सत्तावन्न, एस टी ला जी अलॉटमेंट झालेली पाच लाख तीन हजार सहाशे चौऱ्याऐंशी वरती. नेक्स्ट कॉलेज बघूया आपण आता या ठिकाणी.
बघा, A S V M Bhimashankar Ayurvedic college Pune, पुणेचा college ओपनच्या कॅन्डिडेटला जी अलॉटमेंट झालेली एक लाख एक्क्याण्णव हजार चारशे एकतीस वरती झालेली. ओबीसीच्या कॅन्डिडेटला दोन लाख तीन हजार तीनशे सत्त्याण्णव वर झालेली. ईडब्ल्यू एसच्या कॅन्डिडेटला एक लाख चौऱ्याऐंशी हजार सातशे त्रेचाळीस वरती झालेली. त्यानंतर एस सी बी सीच्या कॅन्डिडेटला दोन लाख पंधरा हजार सहाशे अठरा वरती झालेली. ओके, विजयच्या कॅन्डिडेटला दोन लाख एक्केचाळीस हजार आठशे सोळा वर झालेली आहे. एन टी सीच्या कॅन्डिडेटला एक लाख त्र्याण्णव हजार चारशे पंच्याहत्तर वर झालेली आहे. त्यानंतर एन टी डी साठी जर बघितलं तर दोन लाख एकोणसाठ हजार दोनशे त्रेसष्ट, एस सी साठी जी अलॉटमेंट झालेली दोन लाख एकाहत्तर हजार सातशे एकोणसाठ, एस टी ला जी अलॉटमेंट झालेली आहे चार लाख सत्तावन्न हजार चारशे पस्तीस. जर तुम्हाला अशीच परफेक्ट लिस्ट हवी असेल मित्रांनो तर आमच्यासोबत जर जॉईन करायचं असेल, परफेक्ट लिस्ट हवी असेल, तुमच्या कॅटेगरीतून तिसऱ्या राऊंडला कुठं किती कट ऑफ गेलाय, चौथ्यात तुमचा नंबर कुठे लागू शकतोय जर फिक्स जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जॉईन करावं लागणार. आणि विद्यार्थी मित्रांनो, जॉईन करण्यासाठी हा नंबर आहे बघा आमचा nine six triple nine zero seven seven double zero. तुम्ही ह्या नंबरवरती काय करू शकता, मेसेज करू शकता. I am interested in paid counselling, सर्व माहिती तुम्हाला दिली जाणार. ओके, त्यानंतर नेक्स्ट कॉलेज बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण या ठिकाणी बघा समर्थ आयुर्वेदिक महाविद्यालय पुणेचा कॉलेज बघा. ओपन साठी जी अलॉटमेंट झालेली या ठिकाणी दोन लाख सत्त्याण्णव हजार पाचशे आठ, ईडब्ल्यू एस ला जी सॉरी ओबीसी ला जी अलॉटमेंट झालेली तीन लाख सत्तेचाळीस हजार एकशे पासष्ट, ईडब्ल्यू एस ला या ठिकाणी कुठली अलॉटमेंट झालेली नाहीये. एस सी बी सी साठी तीन लाख शेहेचाळीस हजार चारशे एक, विजयच्या कॅन्डिडेटला तीन लाख एकोणनव्वद हजार एकशे पंच्याहत्तर, एन टी बी साठी जी अलॉटमेंट झालेली तीन लाख एकोणसत्तर हजार आठशे पंधरा, एन टी सी साठी जी अलॉटमेंट झालेली मित्रांनो तीन लाख बत्तीस हजार एकशे शहाण्णव, एन टी डी साठी जी अलॉटमेंट झालेली तीन लाख बारा हजार पाचशे पस्तीस, एस सी साठी या ठिकाणी दो तीन लाख बावन्न हजार आठशे चौवेचाळीस वरती अलॉटमेंट झालेली, एस टी साठी पाच लाख पंचेचाळीस हजार चारशे चाळीस वर या ठिकाणी काय झालेले आहे या कॉलेजला सीट अलॉटमेंट झालेलं आहे. ओके, जर तुमची रँक यापेक्षा जर पंधरा वीस हजारांना जर जास्त असेल विद्यार्थी मित्रांनो तर स्ट्रे वेकन्सी राऊंड मध्ये हा कॉलेज तुम्हाला भेटू शकतो. ओके, नेक्स्ट कॉलेज बघूया आपण आता. बघा बीएचएमएस आहे. ओके, जे बीएचएमएस चे जे कॉलेजेस असतील बघा त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ येईल आपला. जेवढे काही बीएमएस चे कॉलेजेस होते बघा पुणे या शहरामधील सर्वांचा कट ऑफ देखील तुम्हाला सांगण्यात आला मित्रांनो. जर तुम्हाला जर परफेक्ट लिस्ट हवी असेल तर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जोडू शकता. तुम्हाला या ठिकाणी प्रॉपर लिस्ट बनवून दिली जाणार विद्यार्थी मित्रांनो. जर आमच्यासोबत जॉईन करायचं असेल तर चौदाशे नव्याण्णव मध्ये जॉईन करू शकता. जॉईन केल्यानंतर तुम्हाला आमच्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल बघा. आणि जॉईन करण्यासाठी या नंबरवरती मेसेज करायचा आहे बघा nine six triple nine zero seven seven double zero. आणि जी फीस आहे आपली चौदाशे नव्याण्णव या ठिकाणी काय आपली फीस आहे स्ट्रे राऊंडसाठी. जर माहिती आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचं आहे. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.